पंचरत्न इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वारकरी दिंडी व वृक्षदिंडी उत्साहात साजरी. आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस बुधवार रोजी आषाढी वारीनिमित्त वारकरी दिंडी व वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले. या दिंडीमध्ये प्रशालेतील जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या प्रसंगी विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्तीची पूजा व आरती प्रशालेतील मुख्याध्यापिका सौ सुनीता मोहोळकर व शिक्षिका व सर्व विद्यार्थ्यांनी तसेच संस्थेचे अध्यक्ष श्री नाना मालक कवठेकर यांनी बालवारकऱ्यांचे कौतुक केले. तसेच या दिंडीसाठी संस्थेचे सचिव श्री सुधीर पटवर्धन यांचे मार्गदर्शन लाभले.